आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. मनोज पाटील जरांगे यांच्या उपोषणार्थ निफाडमध्येही कडकडीत बंद. सकल मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर विशेष अधिवेशन बोलवावे या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या बेमुदत उपोषणास पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने गुरुवारी 15 फेब्रुवारी रोजी पुकारलेल्या निफाड बंदच्या आवाहनास जोरदार प्रतिसाद मिळाला. शहरासह तालुक्यातील काही ठिकाणी तर निफाड शहरात या बंदच्या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाजाने पुकारलेल्या बंदला स्वयंस्फूर्तीने व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने बंद ठेवून या आंदोलनास सहकार्य केले. गुरुवारी सकाळपासूनच मध्यवर्ती भागातील तसेच गल्लीतील व्यापारी पेठेतील एकही दुकान निर्धारित वेळेत उघडले नाही. अन्यत्रही तेच चित्र होते. बाजारपेठांमधून कडकडीत बंद पाळण्यात आला. सर्वदूर कमालीचा शुकशुकाट दिसून आला. सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी मोबाईल व्हॉट्सअपद्वारे जनजागृती करून शहरातील विविध भागात व्यापाऱ्यांना बंदचे आवाहन केले होते. शांतीनगर चौफुली, माकडबाबा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, उगाव रोड, कुंदेवाडी रोड अन्य भागातही कडकडीत बंद पाळण्यात आला. ग्रामीण भागातही छोट्या मोठ्या खेड्यांमधील दुकाने बंद होती. निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नंदनकुमार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. बंद शांततेत पाळण्यात आला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र जिथोर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.